लेकीनं गोल्ड मेडल जिंकलं, बापाच्या डोळ्यात पाणी. काळजाला भेटणारा व्हिडिओ एकदा पाहाच. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चीनमध्ये खेळवल्या गेलेल्या आशिया क्रीडा स्पर्धेचा रविवार म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी समारोप झाला. त्यामध्ये भारताचा आशिया स्पर्धेमध्ये 100वा आकडा पार केलेला आहे आणि दरम्यान या स्पर्धेमध्ये भारताच्या खात्यामध्ये 107 पदक जमा झाली आहेत. यामध्ये 28 सुवर्णपदक, 38 रौप्य पदक आणि 21 कांस्य पदक असा समावेश आहे. पण मायदेशी आलेल्या आशिया क्रीडा स्पर्धेमध्ये महिला कबड्डीपटूंना दमदार कामगिरी केलेली आहे. गोल्ड मेडल पटकावलेला आहे. या पुणे संघाची कबड्डीपटू स्नेहल शिंदे हिचा देखील समावेश आहे. स्नेहल शिंदे जेव्हा पुण्यात आली तेव्हा तिचं दमदार स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्याच दरम्यान बापाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आलेले आहेत.